गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील ग्रामपंचायत सिरेगाव बांध येथे स्वच्छता ही सेवा दोन हजार पंचवीस उपक्रमाअंतर्गत महाश्रमदान एक दिवस एक तास एक साथ या उपक्रमाचं यशस्वी आयोजन करण्यात आलं. स्वच्छ भारत मिशन ग्रामीण अंतर्गत गावात शाश्वत आणि दृश्यमान स्वच्छतेबाबत जनजागृती निर्माण करण्यासाठी हा उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमाअंतर्गत राणी दुर्गावती बगीचा, बिरसा मुंडा आवार, ग्रामपंचायत परिसर, शाळा, रस्ते, धार्मिक स्थळे, बालोद्यान, पाणी संग्रहालय व इतर सार्वजनिक ठिकाणी श्रमदान करून स्वच्छता करण्यात आली. या कार्यक्रमामध्ये मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान व माझी वसुंधरा सहा ऑब्लिक झिरो अभियानाशी सुसंगत उपक्रम या स्पर्धा देखील राबवण्यात आल्या. या उपक्रमात सरपंच सागरताई चिमणकर, उपसरपंच इंजिनियर हेमकृष्ण संग्रामे, ग्रामपंचायत अधिकारी ललित बनसोड, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक लोकपाल गहाणे, ग्रामपंचायत सदस्य, शिक्षक, विद्यार्थी, बचत गटातील महिला, आरोग्य कर्मचारी, आशा व अंगणवाडी सेविका आणि सर्व ग्रामस्थांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. कार्यक्रमाची सांगता ग्रामपंचायत सभागृहात घेण्यात आलेल्या बैठकीनं झाली. यावेळी सरपंच, उपसरपंचांनी उपस्थितांना उद्देशून बोलताना ग्रामविकासासाठी लोकसहभागाचं महत्त्व, महिलांचं सक्षमीकरण, शासन योजनांचा प्रभावी उपयोग, त्याचबरोबर पर्यावरण जनजागृती यावर भर दिला. उपसरपंच इंजिनियर हेमकृष्ण संग्रामे यांनी राष्ट्रीय पंचायत अभियान, समृद्ध पंचायत राज, माझी वसुंधरा सहा ऑब्लिक झिरो आणि सेवा पंधरवाडा यांसारख्या उपक्रमांना यशस्वी करण्यासाठी सहकार्य करणाऱ्या सर्व ग्रामस्थांचा आभार मानलं. न्यूज रिपोर्टर चेतन समरेत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.